गोष्ट आहे 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपावेळची. 2014 ते 2019 महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री राहिलेल्या एका नेत्याची. 2019 विधानसभा निवडणुकांसाठी भाजपकडून उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. हा नेता या यादीत आपलं नाव येईल याची वाट बघत होता, पण पहिल्या यादीत काय नाव आलंच नाही. त्यानंतर पुन्हा दुसरी यादी जाहीर झाली. यातही या नेत्याला वाटलं आपलं नाव असेल, पण या यादीतून या नेत्याचं नाव वगळण्यात आलं. आता तिसरी आणि शेवटची यादी जाहीर होणार होती. आता आपलं नाव या यादीत 100% असणारच असं या नेत्याला वाटलं, पण यादी जाहीर झाल्यानंतर यातही या नेत्याचं नाव काही आलंच नाही. लोकांमध्ये या नेत्याचे तिकीट कापल्याची चर्चा होऊ लागल्या. महाराष्ट्रातून या नेत्याला दिल्लीच्या राजकारणात पाठवण्यात आलं. या नेत्याचा दिल्लीत काय निभाव लागणार असं त्याच्या जवळच्या लोकांना वाटत होतं, पण संयम आणि आपल्या कामाच्या जोरावर या नेत्याने केंद्रीय राजकारणात आपलं स्थान बळकट केलं. 2 दिवसांपूर्वी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. यात narendra modi कोणत्या मतदारसंघातून लढणार हे याच नेत्यानं जाहीर केलं. या नेत्याचं नाव आहे विनोद तावडे. हेच ते विनोद तावडे ज्यांना 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या तिकिटासाठी वाट पाहावी लागली व शेवटी तिकीट न मिळता शांत बसावं लागलं. आणि काल याच विनोद तावडे यांनी मोदींच्या उमेदवारीची घोषणा केली. हे सगळं कसं झालं? कधी काळी आमदारकीचं तिकीट नाकारलेल्या नेत्याची केंद्रीय राजकारणात इतकी पॉवर वाढली कशी? आणि 2024 साठी विनोद तावडे हे गेम चेंजर ठरू शकतात का? devendra fadnavis यांना ते पर्याय ठरू शकतात का? चला सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच EKDAM OK मध्ये आहे. 20 जुलै 1963 मध्ये मुंबईत त्यांचा एका मराठी कुटुंबात जन्म झाला. 1980 मध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सामील झाले. इथूनच नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये तयार झाली. 1988 या वर्षी त्यांची अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांचं काम व त्यांच्यातील नेतृत्व गुणांमुळे 1993 मध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्त झाले. 1994 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व इथूनच त्यांच्या सक्रिय राजकारणाला सुरुवात झाली. 1995 मध्ये ते भाजपचे प्रदेश सरचिटणीस झाले. 1999 मध्ये भाजपचे ते मुंबई अध्यक्ष झाले. 2002 मध्ये पुन्हा त्यांची भाजपच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. 2011ला विनोद तावडे महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते झाले. 2014 मध्ये त्यांनी बोरिवली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली व ते या निवडणुकीत विजयी झाले. या निवडणुकीनंतर भाजप shivsena युतीचं सरकार राज्यात सत्तेवर आलं व विनोद तावडे यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली. शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, मराठी भाषा, सांस्कृतिक कार्य व क्रीडा ही खाती त्यांच्याकडे होती. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापलं गेलं. यामुळे आता विनोद तावडे यांचे पंख छाटले गेले, त्यांचं राजकारण संपवलं अशा चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागल्या. पण विनोद तावडे यांनी संयम राखला, आपल्या मनातील खतखत कधी बोलून दाखवलं नाही. तिकीट कापल्यामुळे पक्षाविरुद्ध ते कधीच काही बोलले नाही, ते फक्त शांत राहिले. विनोद तावडे यांचं पुनर्वसन कसं होणार, त्यांना विधान परिषदेवर स्थान मिळणार का, अशा चर्चा होऊ लागल्या. परंतु विनोद तावडे यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून दूर करून थेट दिल्लीत पाठवण्यात आलं. विनोद तावडे केंद्रीय राजकारणात टिकू शकणार नाहीत असं अनेकांना वाटत होतं, कारण काही निवडक नेते सोडले तर अनेक नेते महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीत गेले व पुन्हा राज्यात आले, हा इतिहास आहे. राज्यात सक्रिय राजकारणात असलेल्यांचं मन दिल्लीत रमत नाही असं बोललं जातं, पण विनोद तावडे यांच्या बाबतीत हे उदाहरण चुकीचं ठरलं. केंद्रीय पक्ष नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास ठेवून पक्षाचा राष्ट्रीय महासचिव केलं. त्यानंतर ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस झाले. पक्ष नेतृत्वाने त्यांना ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या त्या त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडल्या.
व पक्ष नेतृत्वाचा विश्वास संपादन केला. डिसेंबर 2021 मध्ये त्यांची चंदीगड महापालिकेच्या निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली व या निवडणुकीत तावडेंच्या नेतृत्वाखाली भाजपचा दणदणीत विजय झाला. डिसेंबर 2023च्या शेवटात देशात मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, तेलंगणा, मिझोराम या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. यात भाजपला विजय मिळवणं हे 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी अतिशय महत्त्वाचं होतं. जर विरोधी पक्षांनी या राज्यांच्या निवडणुकीत विजय मिळवला असता तर त्यांचा आत्मविश्वास द्विगुणित झाला असता व 2024च्या लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्ष घट्ट पायावरून उभे राहिले असते. पण या निवडणुकीत भाजपचा 4 राज्यात विजय झाला व विरोधी पक्षांचा आत्मविश्वास डळमळीत झाला. या विजयामध्ये विनोद तावडे यांचा सिंहाचा वाटा आहे. यानंतर पक्षाने त्यांच्यावरती विश्वास ठेवून बिहार व हरियाणा राज्याच्या प्रभारीपदी त्यांची निवड केली. केंद्रीय राजकारणात राहून तावडे यांची प्रतिमा एका वेगळ्या उंचीवरती पोहोचली. आता devendra fadnavis यांना पर्याय म्हणून विनोद तावडे यांच्याकडे बघितलं जातंय का? तसंच भाजप विनोद तावडेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी पुढे करणार का, अशा चर्चा आहेत आणि त्याला कारणही तसंच आहे. कारण आत्ताच झालेल्या मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीनंतर धक्का तंत्राचा वापर करत भाजपने प्रस्थापितांना दूर करून नवीन व ज्यांची कल्पना सुद्धा नव्हती अशा चेहऱ्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली. आता असाच प्लॅन पुढच्या निवडणुकांमध्ये भाजप राबवू शकतो असं दिसत आहे. म्हणून महाराष्ट्रात भाजपची सत्ता आल्यास devendra fadnavis यांच्याऐवजी विनोद तावडे यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडू शकते अशा चर्चा आहेत. भाजपने आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवल्यानंतर त्यांचं लक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकांवर आहे. यामुळे उत्तर प्रदेश नंतर सगळ्यात जास्त जागा असलेल्या महाराष्ट्रावर त्यांचं लक्ष सारं जास्तच आहे. 48 पैकी कमीत कमी 45 जागा जिंकण्याचा भाजपचा महाराष्ट्रात टार्गेट आहे. त्यामुळे आपली सर्वात जास्त ताकद भाजप महाराष्ट्रात लावत आहे. यासाठी आपले हुकमी एक्के भाजप महाराष्ट्रात उतरवत आहे. त्यातीलच एक एक्का म्हणजे विनोद तावडे. भाजपात राष्ट्रीय सरचिटणीस पदाला खूप महत्वाचे स्थान असते. या पदावरील व्यक्तीला खुश करण्यासाठी, त्यांचं लक्ष आपल्याकडे खेचण्यासाठी राज्यातील नेते प्रयत्न करत असतात. त्यामुळे विनोद तावडेंचं राज्यात सुद्धा वजन वाढले. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून devendra fadnavis यांनी एकनाथ खडसे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे या सर्व मराठा ओबीसी नेत्यांना आपल्या वाटेवरून दूर करत दिल्लीत नरेंद्र व राज्यात देवेंद्र अशी स्वतःची प्रतिमा तयार केली व राज्यात भाजपवरती स्वतःची एक हाती पकड ठेवली. आणि हे करत असताना त्यांनी स्वतःभोवती एक वेगळी टीम तयार केली. यामध्ये बाहेरून पक्षातून आलेले नारायण राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड हे महत्वाचे लोक. यामुळे पक्षातील ज्येष्ठ व अनुभवी नेते नाराज होते. तरी फडणवीस यांना पक्ष नेतृत्वाने कधी रोखले नाही. पण मागील 2 वर्षांपासून फडणवीस यांच्याकडे बघण्याचा दिल्लीचा दृष्टिकोन बदलला आहे. 2014 मध्ये शिवसेनेसोबत सत्तेत आल्यानंतर राज्याच्या राजकारणात फडणवीसांपेक्षा विनोद तावडे सिनियर असून त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली नव्हती. त्यानंतर पुढील 5 वर्षात त्यांचे महत्त्व कमी केलं गेलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं तिकीट कापलं गेलं. काही काळ राजकारणात असून नसल्यासारखे असणाऱ्या विनोद तावडे यांना दिल्लीने राष्ट्रीय राजकारणात आणत पुन्हा एकदा त्यांचं महत्त्व केंद्रीय पातळीवरती वाढवलं. त्यामुळे हा फडणवीसांना एका प्रकारे चेकमेट आहे असं बोललं जातंय. यात राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की हे सर्व काही amit shahनी घडवून आणले, कारण devendra fadnavis यांची इमेज राष्ट्रीय राजकारणात वाढत होती. भविष्यात ते पंतप्रधान पदाचे दावेदार होऊ शकतात असं त्यांच्या पक्षात व पक्षाच्या बाहेर सुद्धा बोललं जात होतं. फडणवीस यांच्या मागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. मोदींनंतर amit shah हे पंतप्रधान पदावरती दावा करू शकतात. आपल्या नावाच्या मागे पुढे कोणी असू नये याची ते पूर्ण काळजी घेत आहे. फडणवीस या नावाची पंतप्रधान पदासाठी जेव्हापासून चर्चा त्यांच्या कानावर जाऊ लागली तेव्हापासून फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही याची काळजी घेताना amit shah दिसत आहे. 40 आमदारांसोबत बाहेरून आलेल्या एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्री पद तर अजित पवार यांना अर्थमंत्रीपद देऊन तिजोरीचे चावे त्यांच्या हातात दिल्या व फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदी बसायला लागलं. हे सर्व राजकीय गणित जुळवून दिल्लीने फडणवीस यांना एका प्रकारे चेकमेट दिला आहे. हुशार, अभ्यासू आणि कायम काम करण्याची ताकद असणारे फडणवीस या सत्ता बदलामुळे मनातून नाराज आहेत. पण संघाच्या सावलीत वाढलेल्या फडणवीसांना प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा टिकाव कसा धरायचा हे माहित आहे, म्हणून ते या सर्व गोष्टींचा मुकाबला करत आहे. आता फडणवीस यांच्या समोरचं चॅलेंज म्हणजे आगामी लोकसभा निवडणुका हे असणार आहे. भाजपचं महाराष्ट्रातील टार्गेट 45 जागा निवडून आणणं हे आहे. जर हे टार्गेट देवेंद्र फडणवीस यांना पूर्ण करता आलं नाही तर येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुका व त्यानंतर मुख्यमंत्री पदाची खुर्ची हे सर्व काही त्यांच्यासाठी अवघड होऊन बसेल. अशा वेळी भाजप केंद्रात वजन वाढलेल्या विनोद तावडे यांना महाराष्ट्रात पुढे आणून सत्तेची सूत्र त्यांच्या हातात देऊ शकतात. त्यामुळे भाजप मराठा व ओबीसी कार्ड खेळू शकतात असं बोललं जाते. या सर्वांवरून 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र भाजपमध्ये नेतृत्व बदल होऊ शकतो का? विनोद तावडे देवेंद्र फडणवीस यांना पर्याय ठरू शकतात का? हे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्याला स्पष्ट होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच नवनवीन भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.